तेज कार्याचे झळकते तुमच्या इतिहासाच्या प्रत्येक पानी. तेज कार्याचे झळकते तुमच्या इतिहासाच्या प्रत्येक पानी. क्रांतीज्योती सावित्रीमाई, हृदयी अजरामर तुमची कहाणी. क्रांतीज्योती सावित्रीमाई, हृदयी अजरामर तुमची कहाणी. तू ग सावित्री, तू ग ज्ञानज्योती, तूच आमची विद्यादाती. तू ग सावित्री, तू ग ज्ञानज्योती, तूच आमची विद्यादाती. सकल महिला वर्गाची तूच आहेस ग भाग्यविधाती, भाग्यविधाती. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती. म्हणून तर आज जगती अमर आहे माता सावित्री. म्हणून तर आज जगती अमर आहे माता सावित्री. अनाथांसाठी हृदयी माया, साधी सरळ होती राहणी. अनाथांसाठी हृदयी माया, साधी सरळ होती राहणी. स्त्री शिक्षणाचा ध्यास होता, स्वप्न होते एकच मनी. स्त्री शिक्षणाचा ध्यास होता, स्वप्न होते एकच मनी. ठोकले तू परंपरेला, तोडले ते बंध जुने. ठोकले तू परंपरेला, तोडले ते बंध जुने. आज यशाच्या शिखरावर बांधती ती तोरणे. आज यशाच्या शिखरावर बांधती ती तोरणे. अज्ञानाच्या बंदिस्त पिंजऱ्यात कैद होती नारी. अज्ञानाच्या बंदिस्त पिंजऱ्यात कैद होती नारी. संकटाशी तू करून सामना, साऊ मुक्त केलीस नारी. संकटाशी तू करून सामना, साऊ मुक्त केलीस नारी. सोसुनी अनंत यातना, शिकविलेस तू स्त्रियांना. सोसुनी अनंत यातना, शिकविलेस तू स्त्रियांना. कृत्यकृत्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना. कृत्यकृत्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना. स्त्रियांच्या शिक्षणाची सावित्री तूच खरी कैवारी. स्त्रियांच्या शिक्षणाची सावित्री तूच खरी कैवारी. तुझ्यामुळेच शिकत आहे आज प्रत्येक नारी. तुझ्यामुळेच शिकत आहे आज प्रत्येक नारी.
समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. माय सावित्री तूच सोसलेस दगड आणि धोंडे, माय सावित्री तूच सोसलेस दगड आणि धोंडे, रोवलेस झेंडे शिक्षणाचे, रोवलेस झेंडे शिक्षणाचे. सावित्रीच्या लेकी आम्ही शिकून सावरून मोठ्या होऊ, सावित्रीच्या लेकी आम्ही शिकून सावरून मोठ्या होऊ, जे नाही जमले आजपर्यंत कोणाला तो इतिहास घडून जाऊ, जे नाही जमले आजपर्यंत कोणाला तो इतिहास घडून जाऊ. सावित्री तू घरोघरी शिक्षणाचे दिवे लावलेस, सावित्री तू घरोघरी शिक्षणाचे दिवे लावलेस, स्वतः मात्र ज्योतीप्रमाणे जळून आमचे आयुष्य प्रकाशित केलेस, स्वतः मात्र ज्योतीप्रमाणे जळून आमचे आयुष्य प्रकाशित केलेस. तुझे उपकार फेडणे अशक्य आहे या जन्मात, तुझे उपकार फेडणे अशक्य आहे या जन्मात, क्रांतिज्योती तुझेच प्रतिबिंब आहे आमच्या मनात, क्रांतिज्योती तुझेच प्रतिबिंब आहे आमच्या मनात, आहे आमच्या मनात. चला सावित्रीची ज्योत मशाल करूया, चला सावित्रीची ज्योत मशाल करूया, हातात घेऊनी हात स्त्री विकासाची साथ धरूया, हातात घेऊनी हात स्त्री विकासाची साथ धरूया. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबाच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबाच्या लेकी, नका समजू आम्हाला दासी, आम्ही कर्तृत्वाच्या राशी, नका समजू आम्हाला दासी, आम्ही कर्तृत्वाच्या राशी. जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले.
किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकविले. किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकविले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरविले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरविले. 3 जानेवारीला नमन करूया क्रांतीज्योतीला. 3 जानेवारीला नमन करूया क्रांतीज्योतीला. सावित्रीबाईच्या जन्मदिनाला मान मिळाला बालिका दिनाचा. सावित्रीबाईच्या जन्मदिनाला मान मिळाला बालिका दिनाचा. हाती घेतली तुम्ही लेखणी, नवचेतना आली जीवनी. हाती घेतली तुम्ही लेखणी, नवचेतना आली जीवनी. शिक्षणाचा दीप लावला, ज्ञानाचा प्रकाश पडे अंगणी. शिक्षणाचा दीप लावला, ज्ञानाचा प्रकाश पडे अंगणी, पडे अंगणी. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी एज्युटेक कट्टा या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच सावित्रीबाई फुले यांच्यावर आधारित चारोळ्यांचा पहिला भाग पाहण्यासाठी वर दिलेल्या आय बटनला क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.